आमच्या अण्णाला न्याय मिळायलाच पाहिजे.
तुमचे टावर चढलेले आहेत काय?
टावरवर पण गेलेले आहेत.
याला जर कुणाचा बळी गेला, कुणाचा जीव झाला, ह्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन, सुरेश धस, बजरंग सोनवणे आणि संजीव.
शासन राहील. ह्या शासनानं ह्या खोट्या दबावापोटी आमच्या अन्नावर, आमच्या दैवतावर गुन्हा दाखल केलेला आहे.
जो प्रशासनावर दबाव टाकून वाल्मिक अण्णावर जे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेत ह्याच्या निर्देशात आम्ही इथं सगळे गाववाले बसलेले आहेत आणि काही लोक आमच्या टावर चढलेले आहेत काय?
टावरवर पण गेलेले आहेत.
याला जर कुणाचा बळी गेला, कुणाचा जीव झाला, ह्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन, सुरेश धस, बजरंग सोनवणे आणि संजीव.
शासन राहील. याच्यात याच्यात आमची
जातीमध्ये तेढ निर्माण करून, जातीय तेढ निर्माण करून ह्यांनी जो वाल्मिक अण्णासारख्या सामाजिक कार्यकर्त्यावर जो खोटा गुन्हा दाखल करून जो बदनामीचं कारस्थान केलंय ह्याच्या निर्देशात आम्ही सर्व गावकरी अठरा पगड जाती, अठरा पगड धर्माचे लोक हे रस्त्यावर आहेत. आणि हा जर थांबला नाही तर उद्याच्याला प्रत्येक गावात, प्रत्येक रोडवर आणि प्रत्येक रस्त्यावर हा जर माणसं मरतेन आणि ह्याची दखल शासनाने घ्यावी लागेल.
शंभर शंभर माणसं मरते. एका गावासाठीच नाही, हजारो गोरगरिबाईचे कामं अर्ध्या अर्ध्या रात्रचं दोन दोन तीन तीन वाजूच जागा राहून वाल्मिकांनी केलेले आहेत. ह्या शासनानं ह्या खोट्या दबावापोटी आमच्या अन्नावर, आमच्या दैवतावर गुन्हा दाखल केलेला आहे. ते जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत इथले एक नाही हजारो तरुण सुद्धा मराय तयार आहेत साहेब. हजारो गोरगरिबाच्या दवाखान्याचे काम अर्ध्या रात्रचं अण्णानं केलेत. मरता मरता अनेक लोक वाचविलेत. इथल्या हजारो गोरगरिबाच्या मुलीचे लग्न स्वतः अण्णांनी स्वतःच्या स्वखर्च. आता आमची मागणी एकच आहे, आमच्या आमच्या अन्नावर हे राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत साहेब. त्यांचा याच्यात काही अर्थार्थी संबंध नाही. त्यांना जो जोपर्यंत त्यांना याच्यातून मुक्त करीत नाही तोपर्यंत परळी तालुक्यात नाही जिल्ह्यामध्ये असेच आंदोलन चालू राहणार. आम्ही आज रोजी मराय तयार आहेत त्यांच्यासाठी.
आम्ही अण्णासाठी बसले, आमच्या अण्णाला न्याय मिळायलाच पाहिजे. आम्ही कालपासून सण नाही काय नाही, आमच्या लेकरा बाळा बघितले नाही तर आम्ही रोडवर कालपासून बसला. आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे.
काय मागणी करताय?
आ, आम्हाला अण्णा मोकळे व्हायलाच पाहिजे.
तुमच्या डोळ्यातून अश्रू येले.
आमच्या अण्णासाठी आम्ही सगळे दुखीत आहेत. हा, आमच्या अण्णाला न्याय मिळायलाच पाहिजे.
आमचा अण्णा काय गुन्हा केला?
अण्णा काही केलाच नाही, एक खोट्या गुन्हे दाखल केले तर आमच्या अण्णाला आमच्या अण्णाला न्याय मिळायलाच पाहिजे. हे गुन्हा परत घ्यायलाच पाहिजे. हा, काहीच केलं, खोटे गुन्हे दाखल केले हे माघारी घ्यायलाच पाहिजे. हा हा.